केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष निर्भीड रोखोक चौफेर महाराष्ट्र गावात सुरू असलेल्या अखंड हरिणाम सप्ताहात गुरुवारी रात्री नऊ वाजता वाळू माफियांनी धुमाकूळ घातला महाराजांच्या गादीवर सिगारेट विजवली त्याबरोबरच टाळ मृदुंग फेकून देत विणेकरांना धक्काबुक्की केल्याची घटना शहागड जवळील गेवराई तालुक्यातील नागझरी गावात घडली या प्रकरणी संतप्त ग्रामस्थांनी शुक्रवारी गेवराई पोलीस ठाण्यात जाऊन निवेदन देत वाळू माफियांवर गुन्हा दा नोंदवण्याची मागणी केली आहे गावातील मारुती मंदिर परिसरात मागील सहा दिवसांपासून अखंड हरिणाम सप्ताह सुरू आहे या सप्ताहात गुरुवारी रात्री नऊ वाजण्याच्या सुमारास गावातील वाळू माफिया गणेश जराड नारायण भुसारे पदरी काळे बळीराम जराड प्रवीण उर्फ लल्ल्या शिंदे उमेश हरेर कृष्णा जाधव यांसह इतरांनी सप्ताह सुरू असलेल्या ठिकाणी येऊन गादीवर सिगारेट विजवली एवढेच नव्हे तर टाळ मृदुंग फेकून देत तुम्ही हा सप्ताह बंद करा नसा तुम्हाला जिवे मारून टाकू अशा धमक्या दिल्या विणेकरांनाही धक्काबुक्की करण्यात आल्याने ग्रामस्थांनी गेवराय पोलिसांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की हा प्रकार पाहून गावात सप्ताहाच्या निमित्ताने आलेले काही कीर्तनकार निघून जात असताना ग्रामस्थांनी त्यांना विनंती करत कीर्तनासाठी थांबवले ही घटना कळताच रात्रीच्या वेळी गावातील लोक एकत्र आले होते दरम्यान नागझरी येथील ग्रामस्थांनी शुक्रवारी गेवराई पोलीस ठाण्यात धाव घेऊन वाळू माफियांचा बंदोबस्त करून गुन्हे दाखल करण्याची मागणी निवेदनाद्वारे केली आहे दरम्यान गेवराई पोलिसांनी ग्रामस्थांना कारवाईचे आश्वासन दिले असून गेवराईचे पोलीस खरंच अवैध वाळू विरुद्ध कारवाई करतात का याकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे आमचे प्रतिनिधी ज्ञानेश्वर गुळजकर सह आय आय सय्यद ब्युरो रिपोर्ट चौफेर महाराष्ट्र काल संध्याकाळी नऊ वाजता आमच्या नागझरी गावात असा प्रकार घडला की आज पूर्ण महाराष्ट्र ज्या नारदाच्या गादीला भेटो त्याच नारदाच्या गादीवर गावातील आणि गावाच्या बाजूच्या गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी येऊन तिथं पार त्या नाराजाच्या गादीवर सिगरेटचे म्हणजे सिगरेट विजवले त्या जी गादीला आज एवढ्या आपल्या वारकरी संप्रदायात त्या एवढा मान आहे त्या गादीला की तिथं म्हणजे याच्या अगोदर मी माझ्या यांनी ऐकतो आहे की त्या गादीच्या जे नादी लागलेत तर भस्म झालेत लोक आणि ह्या लोकांनी काल असं केलं आहे की तिथे येऊन त्या गादीवर येऊन सिगरेट विजवलेत म्हणजे हा प्रकार इतका निंदनीय की आज पूर्ण गाव आणि गावात ज्या कार्यक्रम झाला आहे तर तिथले सगळे लोक आम्ही पोलीस स्टेशनला येऊन त्या लोकांविरुद्ध निवेदन दिलेलं आहे आता पोलिसांनी बी आम्हाला शब्द दिला आहे की आम्ही त्यांच्यावर जी योग्य कारवाई करता येईल ती कारवाई करणार आहेत असा शब्द दिला पण पन... जे हे जे कृत्य करणारे लोक आहेत की यांनी हे कृत्य करायला नव्हतं पाहिजे हे आज एकाचं अपमान नाही हे पूर्ण गावाचा अपमान झालेलं आहे आणि गावाचं पूर्ण म्हणजे त्यांनी एवढं भयभीत वातावरण केलेलं आहे की ह्या महिला आहेत या ह्या शाळेतसुद्धा जाणाऱ्या मुलीसुद्धा भ्यायला लागल्यात म्हणजे इतकी वाईट कंडिशन ह्या आणि यांना काय यांच्या ज्या आर्थिक नाड आहेत ते ह्या रॉंग पद्धतीने येऊन पैसे कमवतात त्याच्यामुळे ह्या घटना घडायला लागल्यात हे पोलीस प्रशासनाच्या बी कानावर आहेत तहसील प्रशासनाच्या बी कानावर आहेत वारंवार या अगोदरही आम्ही हे कळवलेलं आहे पण याच्याकडे ग्रामभिर्याने घेतलं नाही म्हणून आज ही गावकऱ्यासमोर ही वेळ आलेली आहे आज रात्रभर गाव माझं झोपलं नाही म्हणजे ही परिस्थिती जर पाहिली तर खूप अवघड आहे आज नाराजाच्या गादीला हात लागतोय तर आमच्या सारख्याच्या गळ्याला हात लागायला वेळ येणार नाही हे सत्ता सुरू आहे हो पण एका मा पोरांनी म्हणजे बा लयत घाण घातलं तिथं म्हणजे ते करी ते सारू फेकून दिलं टाळ फेकून दिलं सारू म्हणजे विना विनावाला धक्का दिला म्हणजे लई म्हणजे शिवाय बी अशा द्यात लय शिवाय म्हणजे घाण घाण सांगा सुद्धा वाटत नाही इतक्याशा द्यायलात म्हणजे ते कीर्तनकारसुद्धा म्हणजे ते सुद्धा चालले म्हणे आम्ही त्यांना दब दमून धरून मला थांबा जर शिक एवढं कीर्तनकारा म्हणलं तर मग ते जर शिक थांबले का अशा पोरला बी आमच्या असं हे म्हणजे भे वाटतं म्हणजे त्याचं इतकं हे करतो तो शाळेत शाळेत जायलासुद्धा म्हणजे आम्हाला हे काही म्हणजे एवढी मागणी काल संध्याकाळी नऊ वाजता आमच्या नागझरी गावात असा प्रकार घडला की आज पूर्ण महाराष्ट्र ज्या नाराजाच्या गादीला भेटतो त्याच नाराजाच्या गादीवर गावातील आणि गावाच्या बाजूच्या गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी येऊन पार दपारच्या नाराजाच्या गादीवर सिगरेटचे म्हणजे सिगरेट विजवले त्या जी गादीला आज एवढ्या आपल्या वारकरी संप्रदायात त्या एवढा मान आहे त्या गादीला की तिथं म्हणजे याच्या अगोदर मी माझ्या यांनी ऐकतोय की त्या गादीच्या जे नादी लागलेत तर भस्म झालेत लोक आणि ह्या लोकांनी काल असं केलं की तिथं येऊन त्या गादीवर येऊन सिगरेट विजवलेत म्हणजे हा प्रकार इतका निंदनीय की आज पूर्ण गाव आणि गावात ज्या कार्यक्रम झाला आहे तर तिथले सगळे लोक आम्ही पोलीस स्टेशनला येऊन त्या लोकांविरुद्ध निवेदन दिलेलं आहे आता पोलिसांनी बी आम्हाला शब्द दिला आहे की आम्ही त्यांच्यावर जी योग्य कारवाई करता येईल ती कारवाई करणार आहेत असा शब्द दिला पण हे जे कृत्य करणारे लोक आहेत की यांनी हे कृत्य करायला नव्हतं पाहिजे हे आज एकाचा अपमान नाही हे पूर्ण गावाचा अपमान झालेला आहे आणि गावाचं पूर्ण म्हणजे त्यांनी एवढं भयभीत वातावरण केलेलं आहे की ह्या महिला आहेत ह्या शाळेत सुद्धा जाणाऱ्या मुलीसुद्धा भ्यायला लागल्यात म्हणजे इतकी वाईट कंडिशन ह्या आणि यांना काय यांच्या ज्या आर्थिक नाड आहेत ह्या रॉंग पद्धतीने येऊन पैसे कमवतात त्याच्यामुळे हे घटना घडायला लागल्यात हे पोलीस प्रशासनाच्या बी कानावर आहेत तहसील प्रशासनाच्या पण याच्याकडे गांभीर्याने घेतलं नाही म्हणून आज ही गावकऱ्यासमोर ही वेळ आलेली आहे आज रात्रभर गाव माझं झोपलं नाही म्हणजे ही परिस्थिती जर पाहिली तर खूप अवघड आज नारदाच्या गादीला हात लागतोय तर आमच्या सारख्याच्या गाड्याला हात लागायला वेळ येणार नाही काय सर गावामध्ये सालाबापर्यंत दरवर्षी आमचे अखंड हरिणाम साप्ता असतो आणि सप्ताहमधील चालू असणारे कार्यक्रम आता दोन वर्ष गणेश बलेराम जराडे यांनी पंगत घातली होती पण गावाच्या म्हणण्याचं लोक असं होते किंवा आपण काहीच जरी आयुष्यातलं कमी लिहिलं सगळ्याच्या वाट्याला म्हणून सामुदायिक पंगत करू यंदा पंगत कोणाला द्यायची नाही आणि त्या पंक्तीवरून त्यांनी कमिटीला शिवीगाळी कीर्तनात भांडणं टण्णं असं एक सुरू केलं लेडी लक्ष ले देणं गावातल्या लक्ष देणं असा प्रकार त्यांनी केला काय पोलिस स्टेशनला तक्रार दिली गावकऱ्यांनी सगळ्यांनी काय मागणी मागणीच काय नाही आमच्या गावामध्ये धार्मिक योग क्षेत्र आहे याच्यामध्ये कुठलं तरी हा अव्यक्ती येतोय किंवा जे महिला मंडळी आले आहेत यांच्यासमोर काहीतरी घाण शिव्या देणं हे देणं म्हणजे आपल्या धर्मामध्ये चांगलं नाहीये मागणी काय पोलिसांना मागणी काय त्याचा बंदोबस्त केला पाहिजे पोलिसांनी हे नाही किंवा पुन्हा केने नाही त्याने जर दिलं तर उद्या पुन्हा माझा मुलगा देऊ शकतो किंवा माझा भाऊ करू शकतो किंवा भोस बाबा उद्या एखाद्या वेळेस मी बी करू शकतो की तुम्ही त्यांचं काय निघेल तर मला सुद्धा कोणी काही करू शकत नाही हे गेले कारण अशी आमची मागणी होती सर ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा